बोल.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान Sandip jadhav, Pragya Surya बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक सचिव. आज या ठिकाणी आम्ही 9 मुद्दे घेऊन लोकशाही दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आलो होतो, परंतु त्यांच्याशी पत्रव्यवहार केला असता आम्हाला असं समजलं की लोकशाही दिनादिनी पत्रव्यवहार करण्यासाठी सुद्धा बराचसा शब्द प्रपंच करावा लागतो. जवळपास 16 ते 17 पानांचा हे परिपत्रक आहे, ज्याचा फॉलोअप केल्यानंतर तुम्हाला टोकन मिळतं आणि त्यानंतर तुम्हाला लोकशाही दिनात तुमचं कैफियत मांडावी लागते. म्हणजे राजेरोसपणे प्रशासनाला वेठीस धरून अपहार करणारे यांना कोणतीही नियमावली नाही, शासनाचा महसूल बुडवणारे यांना कोणतीही नियमावली नाही, अथवा अन्याय अत्याचारासाठी दखल मागण्यासाठी एका दिव्यांगाला नुसते प्रशासनाचे उंबरठे झिजवावे लागतात. ही एक जिल्ह्याची शोकांतिका मानावी लागेल. मी या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि पुन्हा एकदा प्रशासनाच्या चाकोरीत जाण्यासाठी या सर्व शब्द प्रपंचाचा पाठपुरावा करून पुन्हा एकदा मी लोकशाही दिनात अर्ज करेल. मात्र तेव्हा.